कोणतेच पुरावे नसताना शासनाचा अधिकारी लोकांनी बांगलादेशी लोकांना जन्म प्रमाणपत्र दिले असा खळबळजनक आरोप किरीट सोमय्या यांनी केला आहे. आज अकोला आणि अंजनगाव सुर्जी येथे या प्रकरणाबद्दल पोलीस तक्रार ते करणार आहे, अशी माहिती त्यांनी सरकार माझा न्यूजला दिली आहे. आता कोणकोणत्या अधिकाऱ्यांवर कारवाई होईल हे पाहणे आता रोचक ठरणार आहे. अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्रात बांगलादेशी लोकांनी जे घुसखोरी केलेली आहे, हे जे आरोप आपण केलेले आहेत, हे कोणत्या बेसिसवरती आपण केलेले आहे?
मी माहिती दिली दादा, आरोप करत नाही मी कधी. अकोला जिल्ह्यात 15,845 लोकांनी त्यांच्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही, जसं वय 30 वर्ष, 40 वर्ष, 50 वर्ष, 70 वर्ष असा अर्ज केला. आतापर्यंत न्यायालय हे द्यायचं 2024मध्ये तहसीलदारला अधिकार दिल्यानंतर जो गोंधळ हा, ही जी विधानसभा आहे बार्शी टाकळी, 1319 लोकांनी अर्ज केले, काय पुरावे नाही, कागदपत्र नाही, धडाधड तहसीलदारनी प्रमाणपत्र दिले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थगिती दिलेली आहे. आज मी अंजनगाव आणि अकोला दोन्ही ठिकाणी पोलीस तक्रार करणार आहेत. दोन्ही ठिकाणी 100-100 पुरावे देणार आहेत की बांगलादेशी लोकांनी अर्ज केले आणि त्यांना जन्म प्रमाणपत्र देण्यात आले आहे. त्यांच्यावर कारवाई होणार आणि ज्या अधिकाऱ्यांचं या संगनमत आहे त्याची पण चौकशी होणार.